जेवण आलेलं आहे. कुठे चालू आहे तेव्हा काय तिकडे जाऊ ना.
होती चालेल.
हा, मग तेव्हा.
सरळ चला इकडे. दंडवत दंडवत दंड
दंडवत दंडवत दंडवत.
दंड दंड
कुठं आले तिकडे?
दंड.
दंडवत मामा चला, कुठं चालले?
चला दंडवत. चला ढोऱ्या डोंगरात.
दंडवत. हे बघा डोऱ्या डोंगरात प्रभात फेरी. आम्ही आलेलो आहे दुधाळे काकांना भेटाया. दुधाळे काका या आजारी, ही मंडळी आल्या तिकडे दुधाळे काकाला भेटायला. आता दुधाळे काका नाही लय आजारी आहेत म्हणून आम्ही भेटायला आलो. तेव्हा काय जंगलातून चाललो इथं डोऱ्या डोंगरी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा दहा जण आलो इकडे. जिऱ्याचं पाणी आलं, आठशे वर्षापूर्वीचा जिरा, आणि ते जिऱ्याचं पाणी चालवलंय देवाला ज्ञान घालाय. ते टिंगळ्यांना ते ते पाणी. बघा ही मंडळी दमली बरं का आता, जरा म्हातारी आहेत त्याच्यामुळं चढायला ना त्रास त्रास होते. दंडोद बोला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
बाबा की जय.
चला दंडोत प्रणाम. हो का, हा डोऱ्या डोंगरी हा दिसतो, हा डोऱ्या डोंगर स्वामींनी ब्रह्मगिरीहून हा
डोंगर दाखवलेला आहे.
हा अवलोकन केलाय, म्हणजे पवित्र झाला स्वामींच्या.
अवलोकन केलं ना.
अवलोकन करून इकडे बोट करून दाखवलं की जो ह्या ह्याच्यात जाईल.
हो दंड.